नमस्कार मित्रांनो, बघा मुंबईला येण्याचं कारण.
काय कारण?
काय कारण आहे? ताईनं आणलंय बघा. आलोय आम्ही ताईच्या चुलतेच्या घरी आलोय. त्यांचा चुलता काय आणि माझा काय बरं का.
इकडे काकू आहे त्या.
हे बघा, इकडं काकू आहे ते आमच्यासाठी त्यांनी नाश्ता करायला चालू आहे.
नाश्ता करायला चालू केलंय.
आलो या आलो तसं फ्रेश झालो बघा.
आले आले आधी इतकं म्हणजे इतकं त्या म्हणजे तुम्हाला प्रवास केल्यानंतर ना कळतंयच कसं होतंय कसं नाही.
काय सांगू नका, प्रवास केला आणि पहिल्यांदा एवढा प्रवास केला असेल तर.
हिच्या आयुष्यात तर हिनं पहिल्यांदा प्रवास केला एवढा, आणि रेल्वेत पण पहिल्यांदा बसली मित्रांनो. खरं सांगायचं म्हणजे मी काय इकडे तिकडे बसली होती, पण ही पहिल्यांदा बसल्यामुळे हिला लय अवघड लेवणी होत होतं.
काय सांगणार, ते धडधड आवाज, ती हॉर्नच असेल की ती वाजलेला रेल्वे ते काय असेल, अहो काय ते आवाज.
कशाचं रेल्वेचा बोंगा बोंगा असतो ती.
आणि ते झालं ते झालं, परत आतमध्ये मुंबईमध्ये आल्यावर काय म्हणतात ट्रॅफिक आणि काय ते गाड्यांचा आवाज, नुसतं डोकं दुखायला लागलं. इथं आल्यावर जरा बघा शांत वातावरण.
चहा प्यायल्यानंतर ना खरं बरं भारी वाटलं.
नाही खरंच छान तर तरी ती म्हणते तसं आहे काय.
हा, चहा प्यायल्यानंतर ना जरा बरं वाटायला लागलं.
आंघोळ केली असती तर आज वेणी घालायची होती. पावडर मग काय.
घालते की आता विणी घालायची आज.
बघा वेणी ती घाला म्हणून बसणार.
काकू आल्यापासून काकू काळजी करायला लागले त्या, विणी घाला, गोळ्या करा. आल्यापासून बघा आपली माणसं असते ती म्हणून आपली काळजी करते ती. आणि आमच्या ज्योतीचं कसं आहे माहिती आहे का,
बाळा चाकू लागल.
कुठं जरा इकडे तिकडे गेले गेले की सादळती जरा लगेचच कुचुमती.
अहो ताई, मला ते प्रवास नको वाटायला लागला परत परत, तर वाटायला लागलं कुठं तर एका शांत ठिकाणी निवांत झोपावं नाही तर बसावं. आणि इकडं ही ताईचं खोड्या चालू जायच्या.
हिच्या पुढे जाईल तिथं रेल्वेत पण चालू आहे, त्यात पाणी पुढं पाणी
आज ताईचा आज लय जीव खाल्ला तिने कालच्यापासून, ताईचा आणि भाऊजीचा माझ्यापेक्षा.
आणि लय जीव खाल्लाय. ये इकडे बाहेर बाहेर येते चल.
तिला पण फ्रेश केली बघा, आंघोळ घातली
तर आता बघा बसलोया निवांत.
निवांत.
तर आता जायचं आहे अजून दुसरीकडे. ही ज्योतीला तर हाऊस नाही, काय कर तू पांघरून घे आणि निवांत झोप, आम्ही येतो बाहेर फिरून शिना.
आता मला फिरायचं तर कंपल्सरी ना. आलोय कशासाठी? मुंबई फिरायसाठी. आणि पांघरून घेऊन झोपले बघायच कुणी.
तिला लय वैताग आला या.
वैताग म्हणजे साधा वैताग नाही रे.
अगं जीवाची एकदाच मुंबई करायची असते का, रोज रोज करायची नसते का नाही मित्रांनो? बरोबर आहे का नाही सांगा बर?
नाही ते ह्याच्यावर झालं, घर बांधून बघावं, लगीन करून बघावं, मुंबई पाहून बघावं, त्याच्यामधला प्रकार झालाय.
चहा
असं आहे काय?
लाव.
बंधुराजा इथं काय की?
तुला यायला काय झालं?
आ बंधुराजा इथं
लावून दिलं पप्पा,
कुठं कधी?
पप्पा लावून दिलं.
कॉलेज
हा, कुठल्या जिम खेळायला गेलता आता?
कधी? आता हा, आता गेलतो ना.
बोल की, का बसली? <laughs> नवीन नाती, नवीन माणसं, सगळी नवीन नवीन
आता बसायचा काय ना, लोका जाऊन लोका
नवीन नवीन जायचे सगळी त्यांना.
दिसतंय, त्यामुळे तिला कसं तर जास्त हे होतंय. पण कसं आहे जरा आपण पण रोळल्याशिवाय किंवा एकामेकाच्यात गेल्याशिवाय प्रेम वाढत नाही.
रेल्वे बसलेलं ती बघा बिल्डिंग या मोठं मोठं.
अहो, एक मिस्टेक झाली, रेल्वेत बसलेलं का नाही ते असं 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 होतंय. आणि आता जर इथं घरात येऊन बसलेलो आहे तरी सुद्धा ते असं होतंय, आपण हलता हलतोय, रेल्वे हलती काय की तिकडं रेल्वे येते काय की असं भास व्हायला लागले त्या.
हालत होत. व्हायब्रेशन झाली म्हणे वर.
तर
कारण आल्यापासून रेल्वेतच आहे त्यामुळे तसं होतंय.
मी काय म्हणजे हे ना काय लय लय लय
डोंगर आणि त्यात ती घर लय भारी होतं बरं का, बघण्यासारखं आहे.
लय बघण्यासारखं होतं.
आम्ही काय कॅमेऱ्यात हे केलं नाही.
कैद केलं नाही कॅमेरात,
हा, कारण करता झालं नाही ते रेल्वेत बसल्यामुळं, आणि आवाज पण जास्त रेल्वेचा येत होता, त्यामुळे काय दाखवता आलं नाही बघ.
येत होता त्यामुळं. काय काय चालू आहे? कांबरून बघते माझ्या. हे नाद भरी काम आहे. ही शीट केवढं उभं राहिले.